नमस्कार, रेडिओ एम पी एस सी गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या सत्रामध्ये. व्यक्तिविशेष या सत्रामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत शांता शेळके या व्यक्तिमत्वाबद्दल. ख्यातनाम मराठी लेखिका, कवयित्री, अनुवादक व गीतकार म्हणजे शांता शेळके. त्यांचे संपूर्ण नाव शांता जनार्दन शेळके. त्यांचा जन्म बारा ऑक्टोबर एकोणीसशे बावीस रोजी पुणे जिल्ह्यातील इंदापूर येथे झाला. खेड मंचर या परिसरात त्यांचे बालपण व्यतीत झाले. शांताबाईंचे आजोबा अण्णा हे शाळा मास्तर होते. शांताबाईंचे वडील रेंज फॉरेस्ट ऑफिसर होते. त्यांच्या बदलीच्या नोकरीमुळे चिखलदरा, नांदगाव, खर्डी या गावातही त्यांना वास्तव्य करावे लागले. त्यांच्या वडिलांना त्या दादा म्हणत आणि आईला वहिनी म्हणत. एकूण ही पाच भावंडे, त्यात शांताबाई सगळ्यात मोठ्या होत्या. आईच्या मृदू स्वभावाचे, तिच्या चित्रकलेचे, तिच्या वाचनवेडाचे संस्कार कळत नकळत शांताबाईंवर होत राहिले. लहानपणी आजोळी गेल्यावर विविध पारंपरिक गीते, ओव्या, श्लोक त्यांच्या कानावर पडत. त्यामुळे कवितेची आवड, वाचनाची आवड त्या संस्कारक्षम वयात रुजत गेली. एकोणीसशे तीसमध्ये शांताबाईंच्या वडिलांचे निधन झाले. त्यावेळी त्या नऊ वर्षांच्या होत्या. चौथीपर्यंत त्यांचे शिक्षण झाले होते. यानंतर ती सारी जणं पुण्याला काकांकडे आली. अखेर पुढील शालेय शिक्षण पुण्याच्या हुजूरपागेत झाले. सुविद्य, सुसंस्कृत, अभिजात अशा या शाळेतील वातावरणाचे संस्कार त्यांच्या मनावर झाले. एकोणीसशे अडतीसमध्ये त्या मॅट्रिक झाल्या आणि पुण्याच्या सप महाविद्यालयातून बी ए झाल्या. प्राध्यापक श्री म माटे, प्राध्यापक के ना वाटवे, प्राध्यापक रा श्री जोग यांच्यामुळे अभ्यासाच्या पुस्तकाव्यतिरिक्त अवांतर वाचनाची, कवितेची गोडीही वाढत राहिली. या काळात साहित्याचे सखोल संस्कार त्यांच्यावर झाले. कॉलेजच्या नियतकालिकासाठी त्यांनी एक लेख लिहिला. प्राचार्य माटे यांच्या त्यावरील अभिप्रायाने त्यांना लेखनासाठी हुरूप आला. हळूहळू त्या कविता, लेख लिहू लागल्या. बी ए झाल्याबरोबर मुक्ता आणि इतर गोष्टी नावाचा त्यांचा एक कथासंग्रहही निघाला. याला प्राध्यापक माटेसरांनी प्रस्तावना लिहिली. एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये संस्कृत घेऊन शांताबाई एम ए झाल्या. या परीक्षेत त्यांना तात्यासाहेब केळकर सुवर्णपदक मिळाले. एम ए झाल्यावर सुरुवातीला त्यांनी आचार्य अत्रे यांच्या समीक्षक मासिकात, नंतर नवयुग या अत्र्यांच्या साप्ताहिकात आणि नंतर दैनिक मराठात दोन तीन वर्षे काम केले. विविध प्रकारच्या लेखनाच्या अनुभवाची शिदोरी तेथे त्यांना मिळाली. अनेक साहित्यविषयक गोष्टी तिथे त्यांना शिकायला मिळाल्या. नागपूरचे हिस्लॉप कॉलेज, मुंबईचे रुईया आणि महर्षी दयानंद महाविद्यालयात त्यांनी अनेक वर्षे अध्यापन केले. त्यांची साहित्य संपदा याबद्दल आपण बघूया.
कविता, गीत, चित्रपट गीत, कथा, कादंबरी, बालसाहित्य अशा विविध साहित्य प्रकारात शांताबाईंची जवळपास शंभर पुस्तके प्रकाशित झाली आहेत. एकोणीसशे सत्तेचाळीस साली प्रसिद्ध झालेला वर्षा हा त्यांचा पहिला काव्यसंग्रह. रूपसी, तोच चंद्रमा, गोंदण, अनोळख, कळ्यांचे दिवस फुलांच्या राती, जन्मजान्हवी, चित्रगीते, पूर्वसंध्या, इत्यर्थ हे त्यांचे इतर काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. मुक्ता, गुलमोहर, प्रेमिक, काचकमळ, सवाष्ण, अनुबंध, बासरी, कविता करणारा कावळा, सागरिका हे कथासंग्रह तसेच विझली ज्योत, नरराक्षस, पुनर्जन्म, धर्म ओढ, स्वप्नतरंग, कोजागिरी, मायेचा पाझर या कादंबऱ्या त्यांच्या प्रसिद्ध आहेत. तर शब्दांच्या दुनियेत, आनंदाचे झाड, धूळपाटी, पावसाआधीचा पाऊस, एकपाणी, वडीलधारी माणसे, संस्मरणे, मदरंगी, सांगावेसे वाटले म्हणून हे ललित लेखन इत्यादी विपुल अशा त्यांची साहित्य संपदा प्रकाशित झाली आहे. धूळपाटी हे त्यांचे आत्मपर लेखन आहे. तालपुष्कर, आंधळ्याचे डोळे, औटघटकेचा राजा, चौघीजणी, गाठ पडली ठकाठका, गवती समुद्र, आंधळी, गाजलेले विदेशी चित्रपट, पानावरल्या कळ्या, मेघदूत असे अनेक अनुवादही शांताबाईंनी केले आहेत. विविध साहित्य प्रकारात विहार करून त्यांचं पहिलं आणि खरं प्रेम राहिलं ते कवितेवरच. हळुवार भावकवितेपासून नाट्यगीते, भक्तिगीते, कोळीगीते, बालगीते, चित्रपटगीते, प्रासंगिक गीते अशा विविध रूपातून त्यांची कविता आपल्याला भेटत असते. रेशमाच्या रेघांनी लालकाळ्या धाग्यांनी यासारख्या लावणी लिहिणाऱ्या शांताबाई या मराठीतील पहिल्या स्त्री लावणीकार होत. शांताबाई बी एच्या पहिल्या वर्षाला असताना एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये त्यांची पहिली कविता शालापत्रक मासिकात छापून आली. तीही काहीशी बालगीतं या स्वरूपाची होती. एकीकडे अनेक कवींच्या, विशेषतः माधव जुलियन यांच्या काव्याचा त्यांच्यावर फार मोठा प्रभाव होता. त्यामुळे सुरुवातीला त्या वळणाची शब्दबंबाळ कविताच त्या लिहित राहिल्या. पण गोंदणपासून शांताबाईंची कविता कुणाच्याही अनुकरणापासून दूर असलेली कविता म्हणून शांताबाईंच्या कवितेला चेहरा मिळाला. त्यांची कविता अधिकाधिक अंतर्मुख, चिंतनशील व प्रगल्भ होत गेली. बालपणाच्या सुखद आठवणी, प्रेमवैफल्य, मानवाच्या अपुरेपणाचा वेध, एकाकीपण, मनाची हुरहुर, सृष्टीची गूढता हे सारे काव्यविषय गोंदणपासून पुढील कवितेत अधिक प्रगल्भपणे प्रतिमारूप धारण करून वाचकांसमोर येतात. वृत्तबद्ध कविता जशी त्यांनी लिहिली तेवढ्याच सहजतेने त्यांनी गीते, बालगीते, सुनेते आणि मुक्तछंद रचनाही केल्या. ग. दि. माडगुळकरांप्रमाणेच उत्कृष्ट भावनाकुल चित्रपटगीते लिहिणारी गीतलेखिका म्हणून त्यांना प्रसिद्धी मिळाली.
गरजेनुसार, मागणीनुसार भालजी पेंढारकर, दिनकर पाटील, लता मंगेशकर, सुधीर फडके, हृदयनाथ मंगेशकर, सलील चौधरी यांसारख्या अनेक संगीत दिग्दर्शकांनी त्यांनी चाली बरहुकूम अशी अनेक गीते लिहिली. हृदयनाथ मंगेशकरांनी चाली दिलेली सर्वात गाजलेली लोकप्रिय गीते म्हणजे वादळ वारं सुटलं गं, वल्हव रे नाखवा, राजा सारंगा राजा सारंगा ही होत. जितेंद्र अभिषेकी यांनी संगीत दिलेल्या वासवदत्ता आणि हे बंध रेशमाचे या दोन्ही नाटकांसाठी शांताबाईंनी गाणी लिहिली. अशा प्रकारे कवितेच्या विविध रूपात, विविध लेखन प्रकारात त्या रमलेल्या होत्या. संतांच्या काव्यातील सात्विकता, पंडितांच्या काव्यातील विद्वत्ता आणि शाहिरांच्या काव्यातील ललितमधुर उन्मादकता शांता शेळके यांच्या कवितेत आढळते. शांता शेळके यांच्या कथा या त्यांनी बालपणी अनुभवलेल्या ग्रामीण जीवनाचे शब्दचित्र आहे. प्रौढ वयात अनुभवलेले शहरी जीवनातील अनुभवही नंतर त्यांच्या कथेत आले. मनोविश्लेषण किंवा धक्कातंत्र या निवेदनशैलीचा वापर न करता अगदी सहज रोजच्या अनुभवाप्रमाणे त्यांच्या कथा अभिव्यक्त होतात. हीच बाब त्यांच्या ललित लेखनाबद्दल मांडता येते. रोजच्या दैनंदिन अनुभवाला एक मानवी वैश्विक स्तर देऊन त्यांनी ललितलेखन केले आहे. मानवी जीवनाकडे बघण्याची कुतूहलपूर्ण दृष्टी, मानवी स्वभावाविषयीची उत्सुकता यापोटी मिळालेले अनुभव अतिशय चिंतनशील लेखनातून शांता शेळके यांच्या ललितलेखातून मांडले आहेत. अनुवादित कृतीला स्वतंत्र निर्मितीच्या जवळपास नेण्याची दृष्टी ठेवून अनुवादातून जवळजवळ पुनर्निर्मितीचा आनंद मिळावा या गांभीर्याने शांता शेळके यांनी त्यांच्या अनुवादाचे कार्य केले आहे. सौंदर्यदृष्टी, रसिकता, मानवी मनोभूमिका आणि सहजता ही शांता शेळके यांच्या साहित्याची वैशिष्ट्ये होत. अवतीभवतीचा सामाजिक सांस्कृतिक अवकाश यांनी त्याच सौंदर्यदृष्टीतून आणि सहजतेतून व्यक्त केला आहे. डेक्कन बालमित्र मंडळाचा यशवंतराव चव्हाण पुरस्कार, कॉन्टिनेंटल प्रकाशनाचा एकोणीसशे एक्क्याण्णव सालचा कुसुमाग्रज पुरस्कार, एकोणीसशे चौऱ्याण्णव सालचा ग दी माडगुळकर पुरस्कार इत्यादी अनेक पुरस्कार त्यांना लाभले. त्याचबरोबर एकोणीसशे शहाण्णवमध्ये आळंदी येथे भरलेल्या एकोणसत्तराव्या साहित्य संमेलनाच्या त्या अध्यक्षा म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आले होते. मित्रांनो, हे होते व्यक्तिविशेष शांता शेळके. मित्रांनो, आजच्या व्यक्तिविशेष या भागामध्ये आपण शांता शेळके व राम मनोहर लोहिया या दोन व्यक्तिमत्वांविषयी माहिती जाणून घेतली. अशाच माहितीपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण सत्रांसाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.